नमस्कार, मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. देशभरात निवडणुकीचा माहोल सुरू आहे. अनेक मतदारसंघामध्ये सुरू आहे. आपण सातारा जिल्ह्यातील तालुक्यातील या मतदान केंद्रावरती आलो आहे, जे गाव फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येत लोकसभा मत. सातारा जिल्ह्यातील काही 17 गावांमध्ये वेगवेगळी बूथ तयार केले आहेत. यामध्ये जय किसान मतदान केंद्र म्हणून या बूथला नाव दिलेलं आहे, जे धुमाळवाडी तालुका फलटण या गावामध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फळबागांचं गाव म्हणून धुमाळवाडी गावाला ओळखलं जातं आणि तब्बल या गावामध्ये 17हून बागा या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फळबागा आहेत. इथल्या मतदान केंद्रामध्ये आपण आलो आहोत. आता ग्रामस्थ आहेत, बाग उत्पादक बागायतदार आहेत या गावामधील आणि या गावामध्ये आपण आलो आहोत. या गावामध्ये आता लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद, मतदानांच्या रांगा लागल्या, त्यामध्ये विशेषतः महिलांच्या आहेत. इथल्या गावाने क्रांती, या गावामध्ये शेतकऱ्यांनी फळबागांच्या माध्यमातून मोठ्यावरती फळबागांच्या आहे. त्यामध्ये सीताफळ असेल, अंजीर असेल, डाळिंब असेल, अशा वेगवेगळ्या फळबागा या गावामध्ये लावण्यात आणि या गावा पूर्ण महाराष्ट्र म्हणून ओळखलं. महिला ठिकाणी विशेषतः लक्षणीय आहे. एकच बूथ आहे, एक आसपास या गाव आहे. आपण पाहू शकता आकर्षक हे फळबागांचं गाव. यामध्ये यांच्या रांगा लागल्या. अधिकारी सचिन जाधव यांची करणार आहोत. त्यातून आपण कल्पना आहोत नेम काय आहे या बूथच्या जे आहे त्यांच्याकडून घेऊया. या ठिकाणी आपल्याशी सचिन जाधव एक म्हणून या गावासाठी ते बरोबर ज्यांनी स्वी म्हणूनही अतिशय काम केलं कोरेगाव संघामध्ये, जे त्यामध्ये वेग जनजा मतदारांची वेगवेगळे बोलले आहेत. आपल्याशी उपलब्ध आहेत सचिन जाधव. काय सांगाल नेमकं?
नमस्कार, मी सचिन जाधव, कृषी फळांचं गाव धुमाळवाडी आणि स्वीप सहाय्यक अधिकारी फलटण. 7 मे 2 हे जे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक हा जो मतदार आहे, याच्या दिवशी आयोगाच्या अनुसार मतदानाचा पाहिजे साठी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र.
या सातारा जिल्ह्यात सत्ता मतदान जे आदर्श मतदान निवड गाव धुमाळवाडी या ठिकाणी हे केंद्र किसान मतदान केंद्र म्हणून या ठिकाणी निवड केलेली आहे. त्यानुसार या ठिकाणी मतदारांना फळपिकाची आणि लावण्यात आले.
कसा प्रतिसाद लोकांचा, कसा मतदानासाठी?
या जो केंद्र तयार करण्यात आलेलं आहे, माहितीचं माहिती या ठिकाणी मत या ठिकाणी आहे. अतिशय पणे मतदार
एक मतदान आहे.
1038 एवढे या ठिकाणी मतदान ची संख्या आहे आणि अतिशय उत्स्फूर्तपणे तुम्हाला तुम्ही या ठिकाणी हक्क सो
लोकसभेच्या या धुमाळवाडीकरांनी मोठा सहभाग, उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी रांगा लावलेल्या. खरं तर लोकसभेची निवडणूक आज चालू आहे. 7 मे आज माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चालू आहे आणि माढा लोकसभा अंतर्गत असलेल्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील हे धुमाळवाडी अतिशय दुर्ग भागातील हे ज्या गावाकडीचं पाणी कृषी सहाय्यक सचिन माध्यमातून पासून असेल या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांनी क्रांती केली आहे. संपूर्ण भरामध्ये गाव म्हणून धुमाळवाडी जातं. मध्ये आज लोकसभेची निवडणूक असून जय किसान बूथ म्हणून या केंद्राला या ठिकाणी आहे. लोकांचा मोठा प्रतिसाद आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी.